राधानगरी तालुक्यातील काळम्मावाडी धरणाजवळ पर्यटनासाठी आलेले निपाणीचे दोन तरुण पाण्यात पडले होते. सोमवारी दुपारी ही घटना घडली होती. अखेर सुमारे 24 तासांच्या शोधमोहिमेनंतर केडीआरएफच्या टीमला प्रतीक पाटील आणि गणेश कदम या दोघांचेही मृतदेह सापडले. त्यावेळी घटनास्थळावर नातेवाईकांनी केलेला आक्रोश हृदय हेलावून टाकणारा होता. सोमवारी दुपारी काळम्मावाडी धरण परिसरात निपाणीमधील 13 तरुण वर्षा पर्यटनासाठी आले होते. त्यापैकी प्रतीक पाटील आणि गणेश कदम हे दोघे तरुण दूधगंगा नदीच्या पाण्यात बुडाले होते. मुसळधार पाऊस आणि अंधार यामुळे सोमवारी संध्याकाळी या तरुणांची शोधमोहीम बंद करण्यात आली होती. आज सकाळी पुन्हा शोधमोहीम सुरू झाली. अखेर घटनास्थळापासून सुमारे 150 मीटर अंतरावर प्रतीक आणि गणेशचा मृतदेह सापडला. या शोध मोहिमेमध्ये NDRF, KDRF, life rescue force आणि राधानगरी पोलिसांचा समावेश होता. दोन्ही तरुणांचे मृतदेह पाहिल्यावर त्यांच्या नातेवाईकांनी केलेला आक्रोश हृदय हेलावून टाकणारा होता. गेल्या महिनाभरात राधानगरी तालुक्यात 7 पर्यटकांना आपला जीव गमवावा लागलाय. वर्षा पर्यटन करताना अत्यंत सावधगिरी घेणं गरजेचं असतं. त्यामुळे आता तरी पर्यटकांनी अतिउत्साह आणि हुल्लडबाजी टाळावी असं आवाहन राधानगरी पोलिसांनी केलंय.